नमस्कार, मी राहुल. तुळजापूरमधील हे TuljaBhavani देवीचे मंदिर आहे आणि या मंदिराच्या हे मुख्य दरवाजा म्हणजे छत्रपती शहाजी राजे. या दरवाजाच्याच बाजूने मंदिराची तटबंदी आहे.
मंदिराच्या मुख्य तीन प्रवेशद्वारांना छत्रपती शहाजी राजे तसेच राजमाता जिजाऊ आणि छत्रपती शिवाजी महाराजांची नावे देण्यात आलेली आहे.
मंदिराच्या प्रवेशद्वाराकडे जाताना आजूबाजूला विविध प्रकारची दुकाने दिसतात.